Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर इथे बघू शकता, हे आहे गवती चहाचं प्लांट. तर हे आता मी कुंडीमध्ये लावून घेणार आहे. तर हे लावायचं कसं, तर याचीच माहिती मी आज ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघू शकता, मस्त असे हिरवेगार याचे पानं झालेले आहेत. हे दुसऱ्या प्लांटच्या मधून एक असं उपटून आणलेलं आहे आणि त्याला दहा ते पंधरा दिवस झाले पाण्यामध्ये ठेवलं होतं. तर त्याला बघू शकता मस्त अशा रूट आलेले आहेत. तर ते लावण्यासाठी मी इथे ही मोठी अशी कुंडी घेतलेली आहे, कारण गवती चहाचं असं थोंब होतं, म्हणजे एका प्लांटपासून अनेक प्लांट तयार होतात या कुंडीमध्ये. तर याच्यासाठी मी अशी मोठी बारा इंचाची कुंडी घेतलेली आहे आणि ती भरण्यासाठी बघू शकता बुडामध्ये मी त्या कुंडीला छिद्र पाडून त्याच्यामध्ये असे माझ्याकडे जे झाडं आहेत त्याचे गळलेली जे पानं आहेत ते भरलेले आहेत. अर्धी कुंडी मी त्यानेच भरलेली आहे, म्हणजे ते आपोआप त्यामध्ये खत तयार होईल. आणि इथे बघू शकता हे गांडूळ खत आहे, या खतामध्ये गांडूळ सुद्धा आहेत. तर त्या ते खत मी इथे कुंडी भरण्यासाठी वापरणार आहे. जास्तीत जास्त हे गांडूळ खतच मी या कुंडीमध्ये वापरणार आहे, कारण हे गवती चहाचं जे आपण प्लांट लावतो तर ते प्लांट लावण्यासाठी माती आपल्याला खूप एकदम अशी भुसभुशीत ठेवायची असते, जेणेकरून ती माती अशी गच्च बसून त्या कुंडीमध्ये पाणी साचून राहणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची असते. म्हणून मी इथे हे खत वापरलेले आहे. तुमच्याकडे जर हे खत नसेल तर तुम्ही जी वाळू असते ती माती आणि दुसऱ्या कुठल्या प्रकारचं खत असं मिक्स करून माती तयार करून त्यामध्ये सुद्धा हे गवती चहाचं प्लांट लावू शकता. तर इथे लावण्यासाठी मी बघू शकता ही जे गांडूळ खत आणि त्यामध्ये थोडी माती टाकून मी मिक्स करून ही कुंडी भरलेली आहे. आणि हे प्लांट लावण्यासाठी इथे मी याच्या ज्या प्लांटच्या खालच्या ज्या काळ्या काळ्या रूट झालेल्या होत्या त्या मी व्यवस्थित तोडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत, म्हणजे त्या खराब होणार नाहीत. आणि त्याला मी अशी माझ्याकडे जी को कोरफड आहे, ओली हिरवी कोरफड, तर त्याचा गर जो आहे तो मी इथे लावून घेत आहे. म्हणजे त्याने जे काही हे प्लांट खराब होईल याची शक्यता कमी होते, म्हणून मी इथे हे आय मी इथे या कोरफडीचा वापर करत आहे. या मातीमध्ये सुद्धा मी याची जी कोरफड आहे ही कट करून छोटे छोटे तुकडे टाकलेले आहेत आणि त्यामध्येच मी आता ही जी कोरफड आहे, सॉरी हे जे गवती चहाचं प्लांट आहे ते मी असं व्यवस्थित लावून घेत आहे. या मातीमध्ये जी कुंडी मी व्यवस्थित अशी भरलेली आहे त्यामध्ये मी असं हे हळूवारपणे हे प्लांट लावून घेत आहे. आणि इथे बघू शकता अशा पद्धतीने मी हे प्लांट लावून घेत आहे. आणि माती सुद्धा तुम्ही बघू शकता किती भुसभुशीत अशी माती आहे.
अशा प्रकारे मी हे जे गवती चहाचं प्लांट आहे ते मी लावून घेत आहे आणि त्यावर मग आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि याची याला जास्त ऊन उन्हाची सुद्धा आवश्यकता नसते, म्हणजे याला सावलीमध्ये थोडं ऊन थोडं ऊन आणि सावली असली तरी हे प्लांट मस्त आपल्याकडे राहते. आणि याचा आपण उपयोग सर्दी होते आपण तेव्हा याचा काढा करून सुद्धा पिऊ शकतो. म्हणजे खूप असं आयुर्वेदिक हे प्लांट आहे, आपल्या बागेमध्ये आपण नक्की लावायला पाहिजे. माझ्याकडे आधीसुद्धा होतं परंतु ते खराब झालेलं आहे, म्हणून हे मी आता दुसरं प्लांट माझ्या बागेमध्ये लावून घेत आहे. तुम्ही शक तुम्ही सुद्धा तुमच्या बागेमध्ये लावू शकता. Thank you, bye.